लातूरमध्ये भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्याचा खून झाला असून महिला पदाधिकारी गंभीर जखमी झाल्या आहेत. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. कारला जीप गाडीचा कट लागल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे कार्यकर्ते अनमोल अनिल केवटे वय चौतीस राहणार मंद्रुप दक्षिण सोलापूर यांचा चाकूने भोसकून खून करण्यात आला. तर महिला पदाधिकारी सोनाली भोसले सुपेकर वय बत्तीस राहणार अंत्रोळी तालुका दक्षिण सोलापूर या गंभीर जखमी झाल्या आहेत. ही धक्कादायक घटना बुधवारी मध्यरात्रीनंतर पावणे एक वाजता खाडगाव रोड लातूर येथे घडली. मिळालेल्या माहितीनुसार अनमोल केवटे व सोनाली भोसले हे बुधवारी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या लातूर येथील बैठकीसाठी गेले होते. बैठकीत सोनाली भोसले यांना संघटनेचे पद देण्याबाबत चर्चा झाली होती, मात्र त्यांनी पद घेण्यास नकार दिला. त्यानंतर जेवण करून सर्वजण सोलापूरच्या दिशेने निघाले. दरम्यान पाच नंबर चौक खाडगाव रोडने औसाकडे जात असताना त्यांची कार आणि जीप एम एस सव्वीस व्ही तेवीस छप्पन यामध्ये ओव्हरटेक करताना कट लागला. यामुळे वादावादी सुरू झाली. जीपमधील इस्माने शिवीगाळ केल्याने अनमोल केवटे यांनी त्याला दम दिला. त्यानंतर जीप आडवी करून रस्ता अडवला गेला. गाडीतून खाली उतरलेल्या आरोपी विष्णू नामक इस्माशी केवटे यांची झटापट झाली. यावेळी जीपमधील दुसऱ्या इस्माने अनमोल केवटे यांच्या गळ्यावर दोन वेळा व पोटात दोन वेळा चाकूने वार केले. त्यामुळे ते जागीच कोसळले. त्याचवेळी सोनाली भोसले यांच्यावरही आरोपीने चाकूने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. या घटनेची माहिती मृत अनमोल केवटे यांचे चालक नवनाथ लक्ष्मण धाकपाडे वय अठ्ठावीस राहणार खडकगल्ली बाळे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी दोन अनोळखी आरोपींवर बी एन एस तीनशे सदुसष्ट ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन एक, एकशे नऊ एक, एकशे सव्वीस दोन, तीनशे बावन्न तीन पाच नुसार गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक जिरगे अधिक तपास करीत आहेत.